तिकडे जायला साप बीप चावला तर केवढ्याला भरायचा.
हो, भीती वाटते खाली कोण असला तर दिसेल काय पायाखाली.
हम्म. गवत पण तेवढं माजलंय ना. चिचणी.
तर नाही नव्हते झाले होते तयार, कोवले होते ते आणली ना, आमचापूर गेला होता, ते कोवले होते ना ते मला म्हणते आई कितने आहेत ग मग खूप कोवले.
हम्म. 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 ॲटोमॅटिक पडेल की त्याला झोडपाय वगैरे लागेल काय?
ना आता काठी मारली ना, हा नाही तर असं चुकला की असं असं केलं तरी
काठी मारल्यावर ते बी पडून जाईल ना. तिथे आई काहीतरी करते, जाऊया का बघूया का. थोडंसं काय भेटलं तर भेटेल, भेटलं तर भेटलं म्हणजे कंटेंट भेटेल नाही. तुम्ही मला चहा पाणी भेटेल असं प्रकार नाही आहे. बघूया आई काय करते. मला वाटते ना मी इकडून गेस करतोय, आपली पालकभाजी आहे ना तिचं बी बी काढण्यासाठी ती पानं ती हे झाडं सुकवते तोडून. ठीक आहे बघूया. आई काय करताय?
भाजी आणली ना,
भाजी ही पालेभाजी ना, दारची भाजी बी पडण्यासाठी ना.
हा होय ती सुकत घालते बी पडाया. हा होय बी पडायला
तरी मला वाटलंच म्हणजे उन्हात सुकवल्यावर ते बी खालती पडेल ना.
मस्त मुकवते हे काय बा हातात पण पडलं हे बघ.
मग ती म्हणजे ॲटोमॅटिक पडेल की त्याला झोडपाय वगैरे लागेल काय?
ना आता काठी मारली ना, हा नाही तर असं चुकला की असं असं केलं तरी ती पडते फलफल.
काठी मारल्यावर ते बी पडून जाईल ना. हो ना.
हा ते टोके पिले कशा पडतात आपले
हम्म. आणि हे काय बावची कशाला हे असं सुकून चालतं बावची गवार?
ह्या गवार. हा सुकवून मस्त भाजी.
होय ना, म्हणजे नंतर थोड्या दिवसांनी बऱ्याच दिवसांनी.
हा ती ही सुकली ना गवार ती लय मस्त भाजी लय भारी होते सुक्या गवारची.
हां हां होय का? हम्म, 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 हम्म.
आई तिथे पण आणले तिथे मग
चिचण्या कोणी आणल्या होत्या? पोरी गेल्या असतील.
मी आणले त्या पोरीवर नाही पोरी
कुठे गेली होती मग? तिथं डाकव्यांच्या कंपाऊंडात की?
ते सकाळचे जातात ना ते संध्याकाळी येतात पाच वाजता.
हां
नकल तू आलास तेव्हा ते येऊन बसले होते.
कारण दोघी पण नाही, एक एक गॉगलचा ती माहिती आहे.
जेवून दोघे आपण गॉगरला दोघी गॉगरला
दोघी आहे पण काय बारकी छोटी कितीला आहे?
बारकी पोर ती आता अकरावीला खाली येतं त्याला
ती कितीला आहे? अकराला. Okay okay. अरे बापरे, तू तर गुरांना चार आणता तशी आणली तुम्ही आई.
हेच ना आणले काढून ते तिकडे तिकडे वाड्याकडे गेला होता.
हिथनं म्हणजे कुठनं मला पण सांग, म्हणजे मी पण जाईन.
वाड्याकडे अ वाड्याकडे गेली होती.
आई हिथून म्हणजे कुठून? आमच्याकडं आम्ही तिकडे डा डाक आर्यन तिकडे जातो, तिकडे कंपाऊंड नाही का तो डाकव्यांचा सातीवण्याशी आमच्याकडं.
कुठं? हा तिकडं आहे काय?
हां तिकडे त्या कंपाऊंडात पण बऱ्याच लागतात.
तर सातवीनसी डाकवेंच्या का ह्या ह्या करतात ते
हम्म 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 हां
बारे करतात ना सातवीनसी का ती नाही जमीन आहे त्यांच्या अंगाखाली कवा बिवल तोडतात ते काजू बिजू होते कवा बिवल तोडतात फाटी.
काय करतात? हां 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 आता मी सांगतो तुम्हाला, शितपांची ते कलम भरलेत नाही त्याच्या खालच्या साईडला, त्या कंपाऊंडातून मारण्याच्या बऱ्याच
हा खालची हटली ती ती ह्यांची जमीन निमकराची ना हे भाट्टेकराची डाकवीची पद्धत आहे.
डाकवींची नाही काय? होय नाही मग ते त्यांच्या कंपाऊंड बऱ्याच चिचण्या, पण तिकडे जायला भीती काय वाटते माहिती आहे.
हो डाकवीची होय होय आणले ना त्या चांगलेच आहे ते असे खराब होतील ना असे रून करता हवेत ते खायला नाही.
हम्म हम्म घेतो मी दोन टाळे घेऊन तर खायला.
आता आली की बघते खायला.
तिकडे जायला भीती वाटते, साप बीप आहे ना, साप बीप असतो तिकडे म्हणतात.
आ साप साप तिकडं ना तिकडे बेकार मी इथं घट गेली होती
हम्म होय. इथं म्हणजे कुठं मला समजलं नाही. वाड्याकडे तुमच्या?
पाटलाच्या वाड्याच्या वर
हा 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 हम्म हम्म समजला समजला समजला.
पाटलाचा वाडा नाही तिथं वर बघ कंपाऊंड ह्याचा ह्याचा
हम्म कोणचा?
ड्रायव्हरचा ड्रायव्हर
हम्म, हम्म. ते चिचण्या आणायला काय जसं काय ती शेतुडे.
ड्रायव्हरचा कंपाऊंड ना, त्यात काजू लावण्यात तर कुंडलीला आहे, त्यात राहतात ना. रमण आगऱ्याचा भार आहे ना, त्याच्या भार बारक्या आगऱ्याचा, सगळ्या आगऱ्यांचे आहेत, लक्षू आगऱ्याचा, आमचा गोविंद आगऱ्याची भार पडली.
हम्म, हम्म. ते घेऊन जातात. हम्म. हम्म.
हा कंपाऊंड कुंडलीला आहे ना, काजू लावला आहेत.
हम्म.
आले तिथे पोरं ठेवतात काही परवा गेले होते रविवारी पोर सगळे, तर आ- नाही नव्हते झाले होते तयार, कोवले होते ते आणली ना, आमचा गेला होता, ते कोवले होते ना, त्या मला म्हणते आई चिचणे आहेत ग मग पोर कोवले आहेत, म्हणून मी आता शेणा नाही गेली ना, शेण आणला तर म्हणून बघायला गेली पुढं.
हम्म. चिचणी. हम्म. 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 तेव्हा घेऊन आलात. हम्म. हम्म. हम्म.
ते आता सकाळचा बरा उन्हात नाही जमत जायला, गवतात ना ना साप बीप ना होय खरोखर.
होय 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 भीती वाटते तिकडे जायला, भीती वाटते तिकडे जायला.
हम्म होय.
साप बीप चावला तर केवढ्याला परायचा.
भीती वाटते, खाली कोण असला तर दिसेल काय पायाखाली.
हो, गवत पण तेवढं माजलंय ना.
हं हळहळ करीत जाता काठी घेऊन ती.
हम्म, हम्म. ठीक.
हे आता आम्ही नाचणी चिचवडीत गेला तरी काठी घेऊन जाता, काठी नाही नेशील तर मसनात खाली कोण असलं तर दिसायचं नाही.
होय. काका कुठे गेले?
ती कुठे गेली बाबा म्हणजे मी आताच आली आणि हा उतरताय देव पुंजायचा आहे
हम्म, हम्म, हम्म. यश इथे प्रॅक्टिस करतो वाटतं बॉलनी, बॅट बॉल खेळतो.
कुठं हो हे काय होय होय
हा काय बॉल बांधला नाही. मग कोकणातली पोरं आम्ही लहानपणी बॉल बांधायचो असा, आम्ही सॉक्सला बांधायचो, ह्याने काही दुसरंच घेतलंय.
हे काय आणि तो मग काय बॅट का तोडवी.
आणि बॅट हो प्रॅक्टिस करतात ना पोरं. आणि बॅटने असं प्रेस करणं आपण जसं बघितलं तुम्हाला माहिती असेल.
होय, त्या बरोबरला मी मग तिकडे जायच नाही.
आणि आमच्या kokanatil घरात ना असे चिऱ्याचे असतात, जसं की मुंबईला.
खरं अभ्यास नको कराया, मग अभ्यास महत्वाचा आहे.
हो हो हो
खेळाय जा नको नाही, पण आपला अभ्यास तो करायला पाहिजे.
अभ्यास महत्त्वाचा आहे. हो बघा जरा घरच एक्सप्लोअर करूया आपण. विश्वा काकांचं, अजय दादाचं. ही यशची सायकल आहे, चप्पल काढल्या मी इथे. तर सांगण्याचं महाराजांची फ्रेम आहे इकडे, that's why मी आतमध्ये आलो आहे. ही झाली चिचण्यांची व्हिडिओ आणि दुसरी व्हिडिओ बनवली जी की kokanatil चिऱ्याची घरं कशी असतात, जसे की तुम्हाला बॅकग्राऊंडला दिसत आहेत, तर त्याची एक व्हिडिओ बनवली पाच सहा मिनिटांची. त्याच्यामध्ये डिटेल सांगितले की कोकणातली घरं कसं काय वगैरे वगैरे. तर ती व्हिडिओ नक्की बघा. हॅशटॅग चॅनलला व्हिजिट करून जर तुम्ही माझे सबस्क्रायबर नसाल तर हॅशटॅग कोकणी म्हारक्या.